महाबीज बहुजन कर्मचारी अधिकारी संघटना नागपूर यांच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना निवेदन. जुनी पेन्शन लागू करण्याची मागणी. सुभाष मेश्राम, प्रमुख सल्लागार, महाबीज बहुजन कर्मचारी अधिकारी संघटना, नागपूर.
सुभाष मेश्राम, प्रमुख सल्लागार, महाबीज बहुजन कर्मचारी अधिकारी संघटना, महाराष्ट्र राज्य. आम्ही ही जी पेन्शन योजनेविषयी आंदोलन चालू आहे, मी सरकारला मुख्यमंत्र्यामार्फत विनंती केलेली आहे की जर समाजाचे उद्धार करायचा असेल तर उद्धार करण्याचा हा कणा जो आहे हा नोकर वर्ग आहे, अधिकारी वर्ग आहे आणि या नोकरदार वर्गांच्या सर्व कुटुंबाची जबाबदारी ही पालक म्हणून शासनावर येते आणि शासनाने ती पेन्शन देऊन त्यांच्या कुटुंबाचे कल्याण करण्यासाठी त्यांना मदत करावी, यासाठी जे आंदोलन उभं आहे ह्या आंदोलनाला त्यांनी प्रतिसाद द्यावा आणि लवकरात लवकर ही जुनी पेन्शन योजना लागू करावी. जर शासनाला मी आणि मुख्यमंत्र्याला विनंती करतो, पत्राद्वारे केलेली आहे आणि मी सुद्धा आपल्या माध्यमातून विनंती करतो की जर आपण या जुनी पेन्शन योजना ह्या आपल्या कर्मचारी अधिकाऱ्यांना लागू केली नाही तर आम्ही महाबीज बहुजन कर्मचारी अधिकारी संघटनेच्या वतीनं महाराष्ट्रभर महाबीजचे ऑफिसचे सुद्धा सक्रिय संपात सहभागी होतील याची आपण नोंद घ्यावी आणि आपण लवकरात लवकर या मागणीचा विचार करून आम्हाला न्याय द्यावा असं मी आपल्याला आग्रहाची विनंती करतो.
धन्यवाद.
एकच मिशन, एकच मिशन,
जुनी पेन्शन, जुनी पेन्शन.
असं कसं देत नाही, असं कसं देत नाही, एकच मिशन, एकच मिशन,
घेतल्याशिवाय राहत नाही. घेतल्याशिवाय राहत नाही. जुनी पेन्शन, जुनी पेन्शन.